नमस्कार, मी Mahi Gadgil. मी सर परशुराम भाऊ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. मी कला शाखेत दुसऱ्या वर्षाला शिकते. आज मी समान नागरिक कायदा हवा ह्या बाजूनी माझं मत मांडणार आहे.
नमस्कार, मी Anuja Pethe. मी सर परशुराम भाऊ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. मी कला शाखेत सध्या दुसऱ्या वर्षात शिकते. आज मी समान नागरी कायदा नको या बाजूनी बोलणार आहे.
लग्नाच्या 43 वर्षांनंतर लग्नबंधनातून मुक्त केल्याचा आदेश एका मुस्लिम महिलेला तिचा पती तिला एक दिवशी देतो. वयाच्या 60मध्ये ही महिला घराच्या बाहेर पडते. ती एकटी नसून तिच्यासोबत 5 मुलं सुद्धा तिच्या नवऱ्याच्या घरातून बाहेर पडतात. एक स्त्री जिला तिचा पती हेच तिचं सर्वस्व आहे हे लहानपणीपासून सांगितलं जातं, ती अचानकपणे एकटी पडते. आपल्या जीवाची काळजी आणि मुलांच्या भविष्यासाठी जेव्हा हीच स्त्री कोर्टाकडे न्याय मिळवण्यासाठी वळते, तेव्हा मात्र तिच्या घरापुरती मर्यादित असलेली एक समस्या साऱ्या भारतासमोर एक प्रश्न उभा करून जाते. मला खात्री आहे की आपण सगळ्यांनीच ह्या स्त्रीबद्दल कधी ना कधीतरी ऐकलेलं असणार आहे. 1978मध्ये झालेली ही घटना, मोहम्मद अहमद खान विरुद्ध शहाबानो बेगम हा खटला महिलांचे समान हक्क आणि विवाहसंबंधी कायदे या सगळ्यांवर टीका करून गेला. आणि ह्या चर्चेतून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आपल्यासमोर आला तो म्हणजे समान नागरिक कायदा अंमलात आणणे ही आजच्या काळाची गरज आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समान नागरिक कायदा म्हणजे नक्की काय. तर भारतीय राज्यघटनेनुसार कुठल्याही कायदे हे दोन भागांमध्ये त्याचं वर्गीकरण केलं जातं, नागरी कायदे आणि गुन्हेगार कायदे. ह्यातील नागरी कायद्यांना जेव्हा आपण समान हा उपसर्ग लावतो तेव्हा मात्र त्याची व्याख्या ही पूर्णपणे बदलते. लिंग, धर्म, जात ह्याच्या परे जाऊन हा कायदा आपल्याला अशा एका ठिकाणी जाऊन ठेवतो जिथे माणूस हा फक्त भारताचा नागरिक म्हणून ओळखला जाईल. थोडक्यात सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर समान नागरिक कायदा हा एक निष्पक्ष कायदा आहे ज्याचा कुठलाही धर्माशी संबंध नाही. म्हणजेच जर तो अंमलात आला तर प्रत्येक धर्माला एकच कायदा हा लागू पडेल. आता दुसरा प्रश्न की समान नागरिक कायदा अंमलात आणण्याची गरज का आहे? हा प्रश्न जेव्हा आपण विचारतो तेव्हा दोन मुद्दे हे प्रामुख्याने आपल्याला दिसून येतात. पहिला मुद्दा म्हणजे कायद्याने मिळत असलेली शिक्षा. निर्भया सारख्या एका घटनेमध्ये जेव्हा आरोपीला शिक्षा करत असताना कायदा त्याचा धर्म बघत नाही, तसाच जेव्हा एक पुरुष एक लग्न झालेलं असताना आपल्या बायकोच्या भावनांना दुखवत दुसरं लग्न करतो तेव्हा मात्र त्याला शिक्षा करत असताना त्याचा धर्म का बरं बघितला जातो?
जर नॅशनल ज्युडिशियल डेटा ग्रीडच्या अनुसार 1 लाखाहून जास्ती खटले हे नागरी कायद्यांचे नमूद केले गेले आहेत, तर मग असा एक कायदा अंमलात आणणे जो सगळ्या गुन्ह्यांना एक समान पातळीवर आणून ठेवेल, तर तो अंमलात आणण्यात काहीच गैर नाही असं मला वाटतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे न्याय आणि अन्यायाचा. जर आपल्याला न्यायव्यवस्थेवर विश्वास हा टिकून ठेवायचा असेल तर समाजातील प्रत्येक गटाला समान वागणूक देणं हे अत्यंत गरजेचं आहे. एक काल्पनिक अवस्था आपण ह्या ठिकाणी विचारात घेऊया. समाजातील एका गटाला केवळ एक लग्नबंधनात अडकण्याची परवानगी दिली जाते, तर समाजातील दुसऱ्या गटातील पुरुषांनी एकहून अधिक लग्न केली तरी ती मान्य असतात. समाजातील एका गटातील मुलगा आणि मुलीला संपत्तीचं समान वाटप केलं जातं, तर समाजातील दुसऱ्या गटातील स्त्रिया ह्या वारस हक्कापासून वंचित राहतात. आता ह्या साऱ्या प्रश्नांना धर्म जरी उत्तर देत असला तरीसुद्धा तुम्हीच मला सांगा की एखाद्या गटावर होणारा अन्याय जर आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत असेल तर मग कायदा त्याच्यासाठी पावलं उचलत असेल तर त्यात चुकीचं बरं काय? खरं बघायला गेलं तर समाजातील उपेक्षित समुदायांना वर आणण्याचं काम समान नागरिक कायदा हा करेल. प्रत्येक गटातील माणसाला सुरक्षित भावना देण्याचं काम समान नागरिक कायदा हा करेल. गोव्यासारख्या प्रदेशात जी छोटा प्रदेश असून सुद्धा जर समान नागरिक कायदा तिथे फायद्याचा ठरू शकतो तर सर्वत्र भारतात तो का नाही ठरू शकत? जेव्हा आपण हे विधान करतो की भारत हा माझा देश आहे आणि सारे भारतीय हे माझे बांधव आहेत, तेव्हा नकळतपणे आपल्या भोवतालच्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या कुटुंबातील एक सदस्य मानायला लागतो. आणि मग तुम्हीच बरं मला सांगा की कुटुंबातील दोन व्यक्तींना दोन वेगळे नियम का कधी लागू असतात? आणि त्यामुळे ह्या सारे बोलून मी माझ्या म्हणण्यावर ठाम उभी राहते की समान नागरिक कायदा अंमलात आणणे ही आजच्या काळाची गरज आहे. धन्यवाद.
समान नागरी कायदा, समान नागरी कायदा आणि फक्त समान नागरी कायदा. आज आपण आपल्या आजूबाजूला पाहिलं तर सगळे आपल्या फक्त याच विषयी बोलताना दिसतात आणि तसे याविषयी बोलण्याची ही काही पहिली वेळ नाही. भारत हा एक विविधतेने नटलेला देश आहे. हा विविध परंपरेने, संस्कृतीने, भाषेने नटलेला देश आहे. हा फक्त माणसाचाच नाही तर माणसातल्या माणुसकीचा देश आहे. इथे भावनांना, विचारांना, कलेला, मुख्यतः जगायला स्वातंत्र्य आहे. इथे प्रत्येकाला आपल्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा हक्क आहे. जात, धर्म, पंथ, धर्म ह्याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना एकत्र आणणारा हा देश आहे. परंतु एकत्र आणणे म्हणजे एकसारखे करणे नाही.
पण समान नागरी कायद्याअंतर्गत ह्या सगळ्यांना म्हणजे समाजातील सर्व गटांना त्यांच्या जाती, धर्म, पंथ सोडून ह्या सगळ्यांना एकत्र आणून ह्यांच्या पलीकडे जाऊन ह्यांना एकाच धाग्यात गुंतवण्याला भाग पाडतोय. म्हणजे तुम्ही कोणीही असा, तुम्हाला कायदा मात्र एकच लागू होणार. हे जरी माझ्या प्रतिस्पर्धी मैत्रिणीप्रमाणे बाकीच्यांना वरवर छान वाटलं तरी सुद्धा ह्याच्या भोवती असे अनेक धागे आहेत जे एकाच सुईत ओवता येणार नाहीत. भारतासारख्या देशात जिथे अफवांचा बाजार मांडला जातो, जिथे मूलभूत कर्तव्य तर सोडाच पण मूलभूत हक्क देखील समजावे लागतात, जिकडे सामाजिक जागरूकता ही मातीच्या एका कणासमान आहे, त्या देशात तुम्ही सर्व भारतीयांना आहेत ते कायदे सोडून नवीन कुठल्या तरी कायद्यात एकसूत्र बांधण्याचा प्रयत्न करता तेव्हा तो सफल कसा काय होईल? मुळातच मला पुन्हा एकदा असं नमूद करा असं वाटतं, जसं दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. कारण भारतात फक्त माहितीची विषमता नाही, ही फक्त राजकीय क्षेत्रात नाही तर ती सर्व क्षेत्रात दिसते, प्रत्येक क्षेत्रात दिसते. मुळातच भारतात अंमलबजावणीची प्रणाली ही पुरेशी पडताना दिसत नाही किंवा ती पुरेशी पडत नाही. नागरिकांच्या भल्यासाठी तयार केलेले नागरिक कायदे आणि त्यांच्या भविष्यासाठी तयार केलेले धोरणे ही त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाहीत. म्हणजे कुठेतरी अंमलबजावणीची प्रणाली ही कमीच पडताना आपल्याला सिद्ध होते. मुळातच ज्या देशात नागरिक कायदेच सशक्त नाहीत किंवा ते असतीलही परंतु त्याची अंमलबजावणी ही अशक्त पडते, तिथे नवीन काहीतरी आणून लोकांचा गोंधळ उडवणारे तुम्ही कोण? तुम्हाला कोणी हक्क दिला? आज महिलांना 33% आरक्षण आहे, त्यांच्या भवितव्यासाठी अनेक कायदे आहेत, त्यांना मदत व्हावी म्हणून अनेक धोरणे आहेत, परंतु त्यांच्यावर जेव्हा अत्याचार होतो तेव्हा त्यांच्यासाठी न्यायव्यवस्था ही कमीच पडते. एकीकडे महिला तर दुसरीकडे <clears throat> आदिवासी जमातही आहे. आदिवासी जमात ही मुळात मूळ प्रवाहापासून दूर रानावनात जगणारी जमात म्हणून ओळखली जाते. ज्या लोकांचं आयुष्य हे फक्त जंगलापुरतं सीमित आहे त्या लोकांना ओढून ताणून तुम्ही ज्या मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करता, त्यांना एकाच कायद्यात सामावून घेण्याचा प्रयत्न करता, तेव्हा त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय याबद्दल कधीच का कोणी बोलत नाही? याची दखल का घेतली जात नाही? आणि मला आता तुम्हाला अजून एका विषयाकडे न्यावंसं वाटतं, कारण माझे डोळे लख्ख उघडे ठेवून मला बोलायची सवय आहे आणि माझ्या प्रतिस्पर्धेप्रमाणे ते डोळे मिटून नाही. हा विषय आहे समाजातील तृतीयपंथीय गटाविषयीचा. ह्या समान नागरी कायद्याअंतर्गत त्यांच्याविषयी कुठलाही कायदा, कुठल्याही पद्धतीचा वैयक्तिक कायदा हा नमूद केलेला दिसून येत नाही. आत्ता कुठे त्यांना समाजात एक स्थान मिळालंय, नावाने का होईना पण मिळालंय. त्यांच्या प्रश्नांचं काय, त्यांच्या हक्कांचं काय, याचा कधी विचार केला आहे का?
फक्त महिला, आदिवासी जमात किंवा तृतीय पंथ गट नव्हेत, तर भारतातील असे अनेक गट आहेत ज्यांना मूलभूत हक्क, त्यांचे मानवी हक्क हे नाही मिळत आणि जरी बहुत कष्टांनी ते मिळाले देखील तरी सुद्धा ते त्यांचं भविष्य शाश्वत आहे याची खात्री देत नाही. म्हणजेच इथे अंमलबजावणी ही कमी पडते. म्हणजे आहेत ते नागरिक कायदे सशक्त नाहीच आहेत, पण नवीनच काहीतरी आणून त्यांचा गोंधळ उडवणारे, त्यांना त्रास देणारे तुम्ही कोण? हे सगळं चालू असताना आपण जरी असा विचार केला की हे आपण बाजूला ठेवू आणि एका दुसऱ्या बाजूने विचार करू की जरी समान नागरिक कायदा आला तरी सुद्धा दोन प्रश्न हे उरतातच. प्रश्न एक म्हणजे हा कायदा आणणार कोण आणि प्रश्न दोन म्हणजे ह्या कायद्याचा फायदा होणार कोणाला. म्हणजेच आपल्याला हे लक्षात येतं ह्या दोन प्रश्नांवरून की हा कायदा लोकांच्या भल्यापेक्षा एक राजकीय अस्त्रच बनून राहील. त्यामुळे मला अजून एका ह्यालाच जोडून एका विषयाकडे न्यावंसं वाटतं, तो म्हणजे 11 एप्रिल 1947ला आलेलं हिंदू कोड बिल. ह्या हिंदू कोड बिलनी हिंदूंचे वैयक्तिक कायदे बदलले आणि त्यांना त्याचा नक्कीच फायदा झाला. परंतु ह्या बिलबद्दल बोलण्यामागचं कारण असं की जो समान नागरिक कायदा आणण्याचा प्रयत्न केला जातोय तो कायदा आणि हिंदू कोड बिल हे बऱ्यापैकी समान आहेत. म्हणजेच तुम्ही हिंदू सोडून बाकीच्या सर्व गटांना, समाजातील सर्व गटांना एकाच पद्धतीने जगायला भाग पाडणार. जेव्हा तुम्ही सगळ्यांनाच एकाच पद्धतीने जगायला भाग पाडता तेव्हा त्यांची सांस्कृतिक ओळख कुठेतरी धोक्यात येते. हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. कायदे हे कायमच माणसांनुसार, जागेनुसार, संस्कृतीनुसार हे बदलले गेले आहेत आणि आपल्याला त्याची अनेक उदाहरणेही दिसतात. हे का होतं? कारण कायदे हे माणसाच्या जीवनशैलीला समरस असले पाहिजेत. <clears throat> परंतु तुम्हीच विचार करून पहा, गुजरात ते अरुणाचल आणि काश्मीर ते कन्याकुमारी सगळ्यांना एकच कायदा हा कसा काय लागू पडेल? हे माझी प्रतिस्पर्धी मैत्रीण गोव्याबद्दल बोलली. ती म्हणली की गोव्यात समान नागरी कायदा हा अंमलात आणला गेलाय. परंतु मला तिला असं सांगावंसं वाटतं की जो गोव्यातला समान नागरी कायदा आहे तो हिंदू कोड बिलशी जुळत नाही. उदाहरणार्थ एखादी हिंदू विवाहित महिला तिच्या दिशीपर्यंत जर का एका मुलाला जन्म देत नाही तर तिचा नवरा हा दुसऱ्या बाईशी लग्न करू शकतो. म्हणजेच तिला ह्याविषयी जरा ज्ञान वाढवण्याची गरज आहे. राहता राहिला प्रश्न हा तिने मांडलेल्या कुटुंबाचा, किंवा ती असं म्हणली की एकाच कुटुंबात दोन वेगळ्या व्यक्तींना वेगळे कायदे कसे काय? तर मला तिला असं सांगावं असं वाटतं की मुळातच कुटुंबातील कोणतीही व्यक्ती कधीच समान पातळीवर नसते. ती एखादी तरुणी असो, एखादं लहान बाळ असो, एखादी म्हातारी आजी असो किंवा कोणीही असो.
म्हणून मला तिला असं सांगावंसं वाटतं की तिने ह्याबद्दल जरा अधिक माहिती घेऊन जरा जास्ती विचार करावा. इतकं बोलून मी माझं मत मांडते, ते ठामपणे मांडते आणि पुन्हा एकदा नमूद करते की समान नागरी कायद्याची आत्ता गरज नाही. धन्यवाद.
माझी प्रतिस्पर्धी मैत्रीण जेव्हा हे विधान करते की समान नागरिक कायदा अंमलात आणल्यामुळे सांस्कृतिक ओळख धर्मांचीही कुठेतरी नष्ट होत जाईल, तर मला तिला हा प्रश्न विचारावासा वाटतो की सांस्कृतिक ओळख टिकणं म्हणजे अन्याय सहन करणं असं तिला म्हणायचं आहे का? कारण असं जर तिला म्हणायचं असेल तर मात्र माझ्या मते हा मुद्दा कुठल्याच प्रकारे महत्त्वाचा नाही. सांस्कृतिक ओळख प्रत्येक धर्माची, पंथाची ही टिकलीच गेली पाहिजे, कारण की संस्कृती ही माणसाला जगण्याचा एक मार्ग सांगून जाते. पण ती जर टिकवायची असेल तर धर्मांना आणि जातींना कायद्यांचं बोट हे धरूनच चालायला लागेल. कारण एखादा धर्म किंवा एखादी संस्कृती ही फक्त एखाद्या पंथापुरती मर्यादित असते आणि कायदा हा साऱ्या देशाला चालवत असतो. तुम्हाला जर एखादा माणूस म्हणून, एखादा नागरिक म्हणून तुमची ओळख ही टिकवून ठेवायची असेल तर कायद्यांना मान देणं हे अनिवार्य आहे. आता दुसरा प्रश्न हा माझ्या प्रतिस्पर्धी मैत्रिणीला विचारायचा आहे की तिने बहुधा माझी कुटुंबाची व्याख्या समजून घेताना जरा गल्लत केलेली दिसतीये. मी जेव्हा हे म्हणते की कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला समान वागणूक ही मिळाली पाहिजे, तेव्हा मी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल बोलत नाही आहे, तर त्यांना मिळत असलेल्या संधींबद्दल बोलते. जेव्हा आपण दोन व्यक्तींकडनं समान परिणामांची अपेक्षा करत असतो, तेव्हा त्या दोन व्यक्तींकडनं त्या दोन व्यक्तींना समान नियमसुद्धा लागू असणं हे अत्यंत गरजेचं आहे. कुठलाही कायदा अंमलात आणणे हे अवघड असलं तरीसुद्धा जेव्हा भारताचे सर्वोच्च न्यायाधीश हे म्हणतात की समान नागरिक कायदा हा अंमलात आलाच पाहिजे, तेव्हा आपण एक सामान्य नागरिक म्हणून ह्या गोष्टीला सहकार्य करणं हेच आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून मी माझ्या मताला ठाम राहते. धन्यवाद.